इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हे माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हे माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, राजावर.
राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हे माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मांडिला जगला माणूस की,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकी.
हे पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज
की जय, महाराज की जय, मल्हार जय.
संभाजी जय मल्हार. छत्रपती शिवाजी महाराज जर का आले नसते रे बाबा तर आपलं काही खरं नसतं बरं का. तुळस सुद्धा अंगणात आपल्याला लावता आली नसती. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून महाराष्ट्रात आपण संरक्षित राहिलो. बाकीच्या राजांना तर माहिती आहे का, काही ना मोगलाई स्वीकारली, काही ना आदिलशाहीमध्ये विलीन झाले. एकमात्र छत्रपती शिवाजी महाराज असे होते की ते झुकले नाही ना आदिलशाही, आदिलशाहीला सुद्धा आदिलशाहीला सुद्धा त्यांनी शरण येण्यास मजबूर केलं.
निजामशाही तर धुळीतच मिळून गेली होती, राहिली आदिलशाही ती नंतर धुळीत मिळाली, राहिली एकलती एक मुघलशाही. पण नंतर मात्र छत्रपती शिवाजी महाराजावर आक्रमण करण्याची हिंमत ज्या औरंग्यामध्ये झाली नाही, तो औरंग्या मात्र छत्रपती संभाजी महाराज असताना इथे आला. आणि छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा औरंगजेबाचे नऊ वर्षामध्ये जेव्हा तो छत्रपती संभाजी महाराज असताना आला तर सात लाख सेना घेऊन आला होता. तर त्या सात लाख सेनेपैकी तीन लाख सेना नऊ वर्षामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी कापून काढली होती औरंगजेबाची. गद्दारी जर का झाली नसती, लक्ष द्या, तर काय इतिहास वेगळा राहिला असता. आणि लोक म्हणतात महाराज रगेल रंगेल होते, इतिहास नीट वाचतही नाही लोक. रगेल रंगेल जर का असते तर धर्मासाठी मरण पावले असते का? औरंगजेबानं जेव्हा कवी कलश आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजाला पकडलं आणि बहादूरगड म्हणजे आजचा धर्मगड, वढू बुद्रुक तुळापूर दोन ठिकाणी आहे. अर्धा म्हणजे एक्केचाळीस दिवसामध्ये पंधरा सोळा दिवस इकडं आणि पंधरा सोळा दिवस तिकडं जेव्हा ठेवलं, असह्य यातना दिल्या, जेवण पाणी दिलं नाही, ठीक आहे. आणि सांगितलं, अय संभा, इस्लाम कबूल कबूल कर ले, तेरी जान बख्श दी जाएगी. लेकिन धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज ने कहा, औरंगजेब, धर्म माने की आस्था और आस्था कभी बदली नहीं जाती. ये संभाजी अपने हिंदू धर्म के लिए हजार बार जिएगा और हजार बार मरेगा, लेकिन अपना हिंदू धर्म कभी नहीं छोड़ेगा. आणि म्हणून आज आठवण घ्या करावी लागते. देश धर्म पर मिटने वाला, हो हो हो, अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा, तेज पुंज तेजस्वी आंखें निकल गई पर छुपा नहीं, दृष्टि गई पर राष्ट्रोन्नति का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं, दोनों पैर कटे शंभू के, हो, हो, अरे दोनों पैर कटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं, हाथ कटे तो क्या हुआ, सत्कर्म कभी छुटा नहीं, अरे जिह्वा कटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं, शिवाजी का बेटा था वह गलत राह पर चला नहीं, वर्ष तीन सौ बीत गए, हो, अरे वर्ष तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को, कोटि कोटि कंठ में तेरा आज अमर नाम है, और हो गया अमर शंभू तू, तेरी जय जयकार है, तेरी जय जयकार है, तेरी जय जयकार. छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ माता की जय, भवानी जय भवानी
जय शिवाजी, जय शिवाजी.
रामलाल भाऊ, सुनील भाऊ.